रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, मुंबई, बेंगलोर तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज जवळजवळ सर्वच मार्केटमध्ये कांद्याच्या भावाचा आलेख हा वाढत आहे. तर मित्रांनो, पाहूयात नेमके काय भाव कोणत्या मार्केटमध्ये निघालेला आहे. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे चारशे पन्नास वाहनांची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. ॲव्हरेज कांद्याचे भाव तीन हजार एकशे पन्नास रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत ॲव्हरेज कांदे पिंपळगाव बसवंत येथे विकत आहेत. तर मीडियम कांद्याचे भाव तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आहेत. सुपर क्वालिटीचा माल तीन हजार तीनशे रुपयापासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे विकत आहे. तर खात चोपडा दोन हजार दोनशे रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकत आहे. गोल्टा गोल्टी तीन हजार शंभर ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे विकत आहे. तर मुंबई येथे आज चौऱ्याहत्तर कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार नऊशे ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा दोन हजार दोनशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार पाचशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मुंबई येथे कांद्याच्या भावामध्ये आज क्विंटल मागे शंभर रुपयांची सुधारणा आहे. तर हैद्राबाद येथे आज पन्नास गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट तीन हजार दोनशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुंकल साईज कांदे दोन हजार सातशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे दोन हजार सातशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल बावीस हजार चारशे ब्याण्णव कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे तीन हजार तीनशे ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर जास्तीत जास्त तीन हजार पाचशे ते तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज महाराष्ट्रातील कांद्याला बेंगलोर येथे बाजारभाव निघालेला आहेत. बेंगलोर येथे कांद्याच्या भावामध्ये चांगली सुधारणा आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.